एका सात वर्षीय बालिकेवर पाशवी अत्याचार केल्याचा दोष सिद्ध झाल्याने एका नराधमाला वीस वर्ष कारावास आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. या खटल्याचा निकाल पांढरकवडा येथील विशेष तथा सत्र न्यायालयाने दिलाय. शिरपूर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या एका गावातील सात वर्षीय बालिका आई वडील मजुरीला गेल्याने अठरा मार्च दोन हजार वीस ला दुपारी घरी एकटीच होती. दरम्यान ती अंगणात खेळत असताना नराधम तिच्याकडे आला. यावेळी त्याने तिला पिण्यासाठी पाणी मागितले. तसेच बालिकेने घरात जाऊन त्याच्यासाठी पाणी देखील आणले. पाणी प्यायल्यानंतर बालिकेला त्याने कडेवर घेतले. शिवाय स्नानगृहात नेत तिच्यावर पाशवी अत्याचार केला. तसेच तेथून पसार झाला. दुपारी आई वडील घरी परतल्यानंतर पीडित बालिकेने आपबीती त्यांच्याकडे कथन केली. ते ऐकून आई वडिलांच्या डोळ्याला अश्रूंच्या धारा लागल्या. त्यानंतर वेदनेने विव्हळत असलेल्या बालिकेला सुरुवातीला नायगाव येथील प्राथमिक रुग्णालयात उपचारासाठी नेले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने तिला घुगुस येथील खासगी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र प्रकरण गंभीर असल्याने त्या डॉक्टरने त्यांना चंद्रपूर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी पाठविले. तेथील पोलीस चौकीत पीडितच्या आईने या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून नराधमाविरुद्ध बांधवी तीनशे त्र्याहत्तर आणि बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या चार सहा आठ कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. हे प्रकरण शिरपूर पोलिसांकडे तपासासाठी वर्ग करण्यात आले. प्रकरणाच्या तपासादरम्यान संबंधित नराधमाला फौजदार ज्ञानेश्वर धावळे यांनी अटक केली. तसेच परिस्थितीजन्य पुरावे गोळा करून तपास पूर्ण केला. शिवाय प्रकरण न्यायप्रविष्ट केले. हा खटला पांढरकवडा येथील विशेष तथा न्यायालयापुढे सुनावणीसाठी आला. खटल्याच्या सुनावणी दरम्यान न्यायालयाने एकूण दहा साक्षी तपासल्या. त्यामध्ये पीडित बालिका, तिची आई, डॉक्टर आणि तपास अधिकाऱ्यांची साक्ष महत्वाची ठरून दोष सिद्ध झाला. त्यावरून न्यायालयाने संबंधित नराधमाला वीस वर्ष सश्रम कारावास, सहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिना अतिरिक्त कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली. दंडाच्या रकमेतील पाच हजार रुपये पीडितला देण्याचीही आदेशात नमूद आहे. सरकारी पक्षातर्फे सहाय्यक सरकारी अभियोक्ता प्रशांत मानकर यांनी युक्तिवाद केला. तसेच पैरवी अधिकारी सहाय्यक फौजदार शिवदास गादेकर आणि आकाश टेकाडे यांनी सहकार्य केले.